आम्ही जपतो आईची आईपण हे ब्रीद वाक्य घेऊन मोठ्या ममतेने मातृत्व भावना जपण्यासाठी आपल्या कोपरगाव शहरात मध्यवर्ती ठिकाणी सुसज्जपणे सुरू झाले भाकरे हॉस्पिटल व प्रसूतीगृह. शहर मध्यवर्ती बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर अर्ध्या एकरपेक्षा अधिक जागेवर सर्व अद्ययावत सोयी सुविधांसह अत्यंत माफक दरात डॉक्टर विरेश भाकरे व डॉक्टर सौ स्नेहल भाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली भाकरे हॉस्पिटल व प्रसूतीगृह चोवीस तास अविरत सेवेत आता सुसज्ज झाले आहे. डॉक्टर विरेश भाकरे, एम एस स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, पुणे व डॉक्टर सौ स्नेहल भाकरे, एम एस स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, पुणे हे दाम्पत्य आपल्या सेवेत तत्पर आहेत. भाकरे हॉस्पिटल व प्रसूती येथे गर्भवती स्त्रियांची नियमित तपासणी, सुलभ प्रसूती, कुटुंब नियोजन सल्ला व शस्त्रक्रिया, स्त्री पुरुष वंध्यत्व निवारण केंद्र, गर्भपिशवीचे ऑपरेशन, स्त्रीरोग व कॅन्सर निवारण शस्त्रक्रिया, मासिक पाळी संबंधी उपचार, पी सी सी ओ समस्येवर उपचार, निरोगी व सुदृढ संततीसाठी उपचार, कॉपर्टी बसवणे व काढणे इत्यादी आवश्यक सेवा अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुयोग्य दरात केल्या जातात. भाकरे हॉस्पिटल व प्रसूतीगृह हे आपल्या सेवेत पन्नासपेक्षा अधिक अद्ययावत बेड्स, अद्ययावत क्लिनिक लॅबोरेटरी, I C U व I C C U विभाग, अद्ययावत ऑपरेशन थिएटर, अनुभवी व विनम्र नर्सिंग स्टाफ, चोवीस तास अत्यावश्यक सेवा, आपत्कालीन ॲम्ब्युलन्स सेवा या सर्व सोयीसाठी आपल्या माता भगिनींच्या मातृत्वाची व आरोग्याची काळजी घेऊन डॉक्टर विरेश भाकरे व डॉक्टर सौ स्नेहल भाकरे यांच्या सुयोग्य सल्ला व मार्गदर्शन आणि उपचार मिळून निश्चित होण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: भाकरे हॉस्पिटल व प्रसूतीगृह, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार, कोपरगाव बसस्थानकासमोर, सप्तर्षीमळा, कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर अठ्ठ्याण्णव साठ पंचेचाळीस एकोणसाठ त्र्याण्णव.